डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त दिवसभर विविध पक्ष संघटना आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक असल्याने नामविस्तार दिनावरती त्याचा काही परिणाम दिसून आला नाहीये.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विद्यापीठ नामविस्तार दिन हा साजरा होत आहे. शहरातील आणि महाराष्ट्रातील या ठिकाणी वंदन करण्यात आलेल्या सर्व नागरिकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आज मकर संक्रांत देखील आहे. मकर संक्रांतीच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या शहरामध्ये महानगरपालिकेचं इलेक्शन आहे. पोलीस विभागाने संपूर्ण बंदोबस्ताची जय्यत तयारी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेच्या आधारावरती आपल्याकडची लोकशाही मध्ये अशा प्रकारचे इलेक्शन होत आहेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावरती निर्भीडपणे कुठल्याही दबावाला बळीला न पडता आपण मतदानाला मोठ्या संख्येने हजर राहावे, ह्या सगळ्यांना माझी विनंती.
मी आनंद भिरजे, समता सैनिक दलाचा असिस्टंट लेफ्टनंट जनरल. आज ज्या शहीदांनी नामांतरासाठी लढा दिला आणि या ठिकाणी शहीद झाले त्यांचं एक स्मरण म्हणून दरवर्षी त्यांचा नामांतर दिनाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा केला जातो. त्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रातून समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी मानवंदना दिल्या जाते. त्याचाच एक भाग बनून आज सुद्धा पूर्ण महाराष्ट्रातून समता सैनिक दलाचे सैनिक या ठिकाणी या नामांतरवादी सैनिकांना, हुतात्म्यांना श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आज या नामांतर दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेस भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मिलिंद कला महाविद्यालयातर्फे येणाऱ्या सर्व भीमसैनिकांचे ह्या कॅम्पसमध्ये स्वागत करते व नामविस्तार दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज मिलिंद कला महाविद्यालयाच्या NCC NSSच्या विद्यार्थ्यांनी इथे प्रवेशद्वाराजवळ, विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन मानवंदना दिलेली आहे. तरी पुन्हा एकदा आपणा सर्वांना नामविस्तार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
31व्या नाम विस्तार दिनाच्या निमित्तानं तमाम आंबेडकरी जनतेला मानाचा जय भीम. या संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारत देशातील कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या नाम विस्ताराच्या अनुषंगानं ज्या ज्या वीर पुरुषांनी आपल्या ज्ञानाचं बलिदान दिलेलं आहे, जीवाचं बलिदान दिलेलं आहे, अशा शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी आणि या नाम विस्तार दिनाच्या निमित्तानं या जनतेला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण भारत देशातून लोक एकत्र आलेले आहेत. या नाम विस्ताराचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे, खरं तर हे नामांतरच झालं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद कॉलेजची पायाभरणी सुरू केली त्यावेळेला गोविंदभाई सराफ आणि त्यांचे सहकारी बाबासाहेबांना विचारतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही या ठिकाणी या महाविद्यालयाची पायाभरणीचं काम सुरू करतात, परंतु या ठिकाणी विद्यार्थी येतील का? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या ठिकाणी केवळ महाविद्यालय नव्हे तर या ठिकाणी विद्यापीठाची निर्मिती झाली पाहिजे. आणि अशा प्रकारच्या विद्यापीठाच्या निर्मितीच्या अनुषंगाने बाबासाहेबांनी त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ रोवलेली होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची गंगोत्री या मराठवाड्यामध्ये, या विदर्भ आणि मराठवाड्यातील गरीब वंचित विद्यार्थ्यांसाठी ही गंगोत्री खुली व्हावी याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी विद्यापीठाचं काम करण्याच्या अनुषंगाने त्यावेळेला जो विचार, जो संकल्प मांडला होता त्या अनुषंगाने या ठिकाणी या औरंगाबाद शहरामध्ये, या छत्रपती संभाजीनगरमध्ये हे विद्यापीठ तयार झालं. परंतु या विद्यापीठाला नाव काय द्यायचं, कोणी म्हणालं दौलताबाद द्या, कोणी म्हणालं खुलताबाद द्या, अशा वेगवेगळ्या नावांचं कारण नसताना स्तोम पुढे करण्यात आलं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला देण्यात यावं या संदर्भाने एक विचार पुढे आला. परंतु धर्म मार्तंडांनी आणि जे लोक अस्पृश्यांना विरोध करतात त्या अस्पृश्य विरोधासाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाला विरोध करण्यात आला. आणि तो विरोध ज्या वेळेला आंबेडकरी जनतेच्या लक्षात आला त्यावेळेला इथे मोठं आंदोलन झालं, संघर्ष झाला आणि या संघर्षाच्या माध्यमातूनच जवळजवळ 17 वर्ष हे आंदोलन चालू राहिलं. हे नामांतर झालं नाही आणि या नामांतरामध्ये पोचीराम कांबळे सारखे, मेवाड्यांसारखे अनेक लोक शहीद झालेत आणि त्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी तमाम लोक येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विद्यापीठाला ज्याचं नामांतर होणं आवश्यक होतं, परंतु ते केवळ नामविस्तार झाला तरी सुद्धा आंबेडकरी जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गुणांचं बरोबर अवलोकन करणारी आहे, म्हणून त्यावरती समाधान मानून हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव दिलेलं आहे त्यात आम्ही समाधानी आहोत आणि म्हणून आम्ही या दिवशी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येतो. नमो बुद्धाय, जय भीम.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त क्रांती संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आलंय. डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संघटना प्रमुख राहुल साळवे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच नामांतर शहीद स्तंभास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अरुण वासनकर, लिबरेशन पॅन्थर पार्टीचे प्रदेश महासचिव इंजिनियर मुकुल निकाळजे, तुषार आतके, संतोष कस्तुरे, सतीश जाधव, सुनील जाधव, प्रभू बोर्डे, प्रमोद साळवे, अभिषेक वाघमारे, रतन वाहुळ, किरण अंभोरे, अजय घोरपडे, हिराताई खरात, लताबाई वाहुळ, नंदाताई नरवडे, रेणुकाताई वाहुळ आदी उपस्थित होते. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.